दोन हजार तीन मध्ये एक ॲनिमेटेड मूवी रिलीज झाला होता, तो म्हणजे Finding nemo. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना हा मूवी प्रचंड आवडला. या मूवीचा हिरो होता तो म्हणजे एक समुद्री मासा, क्यूट clownfish. या clownfishची गंमत म्हणजे हा मासा जन्माला येताना फक्त आणि फक्त नर म्हणून जन्माला येतो, ह्यात एकही मादी जन्माला येत नाही. आणि कालांतराने हा मासा स्वतःचं लिंग बदलतो, म्हणजेच पुरुषामधून तो स्त्री बनतो आणि पिलांना जन्म सुद्धा देतो. ही ऐकायला विचित्र वाटतंय ना, पण हे शंभर टक्के खरंय. याला सिक्वेन्शियल हर्माफ्रोडाइट्स असं म्हणतात. ह्यात कुठलाही प्राणी एका विशिष्ट वयात आपलं लिंग नैसर्गिकरित्या बदलू शकतो. पण या clownfishमध्ये मादी कोण होणार हे कसं ठरतं? तर कुटुंबात जो सगळ्यात मोठा, लांब आणि ताकदवान मासा असतो तो मादी बनतो आणि फक्त तोच नाही नाही तीच पिल्लांना जन्म देते. हाच मासा मरण पावला की त्या कुटुंबातील सगळ्यात स्ट्रॉंग आणि वयाने मोठा मासा मादी बनतो. मग ही सायकल अशीच सुरू राहते. यात एका मेल clownfishला फिमेल होण्यासाठी साधारण सहा महिने लागतात. मादी clownfishचं कुटुंबातील सगळ्या clownfishवर वर्चस्व असतं, सगळं तिच्याच पद्धतीने वागतात आणि तिच्या अंड्यांचं रक्षण सुद्धा करतात. म्हणजेच काय की आपल्याला clownfishमध्ये Female Dominance पाहायला मिळतो. घरात कुठलीही फिमेल असेल, सत्ता तिचीच. आपल्या इकडं माणसांनी साधं दळण काय आणलं किंवा भांडे काय घासले की लगेच बायकोच्या हातातला बैल झाला असं लेबल चिटकवलं जातं. तर ॲनिमल किंगडममध्ये आपल्याला फक्त clownfishच नाही तर इतर प्राण्यांमध्ये सुद्धा Female Dominance पाहायला मिळतो. म्हणजे आठ ते दहा हत्तींचं नेतृत्व एक मादी हत्ती करते. बार्बेरी मॅकेक्यूज किंवा हायनाज यांमध्ये सुद्धा आपल्याला Female Dominance पाहायला मिळतो. हायनाजमध्ये मादी ही नरापेक्षा आकाराने मोठी तर असतेच आणि ताकदवान सुद्धा. आपण ज्याला जंगलाचा राजा म्हणतो तो सिंह, त्याचं पण घरी काय जास्त चालत नाही. शिकारीचे निर्णय आणि शिकार हे पण मादीच बघते. आता बोला, ग्रास हॉपर आणि मॅन्टिस यांचं तर वेगळंच आहे. नर आणि मादी जेव्हा संभोग करत असतात तेव्हा मादी नराचं डोकंच खाऊन घेते. बरं, हे सगळं होत असताना सुद्धा त्यांच्या मीटिंगमध्ये कुठलाही अडथळा येत नाही. ह्याने मादीला प्रोटीन मिळतं जे अंडे देण्यासाठी उपयुक्त होतं. हे ऐकायला जरा विचित्रच वाटतंय ना, पण खरंय. आपल्या राष्ट्रीय पक्षी मोराला सुद्धा मादीला आकर्षित करायला नाचावं लागतं. मधमाशा असोत, मुंग्या असोत, यांच्या कॉलनीमध्ये सुद्धा सगळ्यात महत्त्वाची क्वीनच असते. क्वीन जिथे जिथे जाईल तिच्या मागे मागे या सगळ्या जातात. आहे का नाही मग Female Dominance? हे झालं इतर प्राण्यांचं, पण माणसांचं काय? आपल्यात तर पूर्वीपासून फक्त पुरुषप्रधान संस्कृतीच दिसून येते. एक काळ होता जेव्हा महिला फक्त चूल आणि मूल पुरत्याच मर्यादित होत्या, पण आज परिस्थिती बदलत चालली आहे. प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, मग ते कुठलंही क्षेत्र असो. आज आपल्या देशाच्या राष्ट्रपती ह्या सुद्धा एक महिलाच आहेत. बदल घडतोय. तर clownfishमध्ये आपण पाहिलं की नर कालांतराने मादी बनतो. म्हणजे सायंटिफिकली जर हा मूवी बनवला असता तर स्टोरी कदाचित वेगळी झाली असती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि ॲनिमल किंगडममध्ये असणाऱ्या Female Dominance तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच अचंबित करणाऱ्या इंटरेस्टिंग टॉपिक जाणून घेण्यासाठी ट्विगला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया ट्विगच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.